शब्दांना ताकद असते मित्रांनो. ताकद म्हणजे काय? शब्दांची ऊर्जा आहे, शब्दांची फ्रिक्वेन्सी आहे. ॲफर्मेशन्स म्हणजे काय आहे? दुसरं तिसरं काही नसून शब्द आहे. त्या ॲफर्मेशन्समध्ये शब्द काय आहेत ना, त्याच्यावरती त्या ॲफर्मेशन्सची ताकद ठरते, किती ऊर्जा निर्माण होणार ते ठरते. मी जर ट्रेडिंग करत असेल ना, तर माझ्या ॲफर्मेशन्समध्ये एक वाक्य लिहीन, मला जो फायदा होतोय ना त्यातील मी पाच टक्के अमाऊंट दानधर्म करणार. काय फरक पडतोय मला सांगा. युनिव्हर्सला असं वाटणार की ह्याला फायदा झाला तर हा पाच टक्के देणार आहे, नुकसान होणारच नाही. प्रॉफिट लॉस स्टेटमेंट काढून बघा तुम्ही, हे ॲफर्मेशन्स करून बघा. एम पी एस सी करणाऱ्यांनी एकाने ॲफर्मेशन्समध्ये बदल केले, त्याच्यामध्ये देशसेवा, मी भ्रष्टाचार करणार नाही एक रुपयाचा आहे, आणि जो काही पगार आहे तो फक्त माझ्या कुटुंबाच्या पा पालन पोषणाकरता असेल, आणि माझी संपूर्ण ऊर्जा, माझं सर्व सर्व जे काही एनर्जी आहे ती मी देशसेवा, लोकांच्या सेवेसाठी वापरीन. असं ज्यावेळी आम्ही ॲफर्मेशन्स केले त्यावेळी ते नव्वद मार्क पडत होते, ते डायरेक्ट पोटले पोचले एकशे पंधरापर्यंत. आता ती एक्झाम काहीतरी पुढे गेलेले, पुढल्या महिन्यात काय होते बघूया. माझं स्वतःचं उदाहरण सांगतो. दोन हजार अठरा साली मी घर कामाला बाई ठेवली. पहिल्या वर्षी दहा हजार, दुसऱ्या वर्षी बारा हजार, तिसऱ्या वर्षी पंधरा हजार. त्या बाईनं तिन्ही वर्षाचे पैसे साठवले आणि वन बी एच के त्यांचा फ्लॅट घेतला. पण मी त्यांना पगार देताना असा कधीही मनात विचार केला नाही की आपण यांना जास्त पगार देतोय आणि कमी काम करून घेतोय. पण विचार काय ठेवला, ॲफर्मेशन्स काय ठेवले की आपल्या पगारातून एक कुटुंब जगते. आणि त्यांनी ज्यावेळी आम्हाला वन वास्तुशांतीला बोलवलं ना, त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. आपल्याबरोबर एकाला वरती आणलं. हे ॲफर्मेशन्स असतं. हे ॲफर्मेशन्समधले शब्द महत्त्वाचे असतात, त्याच्यातून आपल्यामध्ये ऊर्जा तयार होत असते. ॲफर्मेशन्स म्हणजे शब्दांची ताकद समजावून घेणं. धन्यवाद.